रियान प्रोडक्शन आणि TIMES OF PUNEच्या माध्यमातून एकोणतीस नोव्हेंबर अ, या दिवशी Novotel या हॉटेलमध्ये अ, एक मोठा म्हणजे फॅशन शो आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ड्रग्ज फ्री इंडिया हा कार्यक्रम आयोजित करण्यात आला आहे. आणि त्याचबरोबर ज्या लोकांनी सामाजिक, राजकीय, शैक्षणिक क्षेत्रामध्ये उल्लेखनीय कामगिरी केलेली आहे त्या लोकांसाठी महाराष्ट्र बूक ऑफ रेकॉर्डस हा कार्यक्रम आयोजित करणार आहे. आणि माझ्यासोबत आहेत रियान प्रोडक्शनच्या फाउंडर रेश्मा पाटीलजी. अ, काय बोलाल तुम्ही या फॅशन शोबद्दल?
ओके, मी रेश्मा पाटील, अ, रियान प्रोडक्शनची ऑर्गनायझर आणि फाउंडर. सो आपण नेहमीप्रमाणे अ, यावर्षीही अ, Maharashtra's next fashion super model season two हा शो ऑर्गनाईज करत आहे Novotel हॉटेलला ट्वेंटी नाईन्थ नोव्हेंबरला. सो त्याच्यामध्ये आपण अ, मिस, मिसेस, मिस्टर असे कॅटेगरीचं त्यांचं वॉक, फॅशन वॉक ठेवलेलं आहे. त्याच्यामध्ये वेस्टर्न राऊंड असेल, ट्रॅडिशनल राऊंड असेल आणि त्याचप्रमाणे आपण ड्रग्ज फ्री इंडिया याच्यावर जी कन्सेप्ट ऑर्गनाईज केलेली आहे त्या दिवशी, तर तिथे काही थीम मॉडेल्स जे आहेत तर ते थीम वाईज वेगवेगळे डिझाईन केलेले ड्रेस आपल्यासमोर त्या प्लॅटफॉर्मवर आपल्यासमोर प्रदान करणार आहेत आणि एक मेसेज सगळ्यांना देणार आहेत की एक्झॅक्टली ड्रग्ज हे किती हानिकारक आहे. तर आपण आपल्या ॲज अ रियान प्रोडक्शन याच्यातून आपण एक तो सोशल कॉज आपण त्या शो माध्यमातून सगळ्यांना आपण घरोघरी पोहोचवणार आहोत. तर
ड्रग्ज फ्री इंडिया ही कन्सेप्ट तुम्हाला सुचली कशी आणि नेमकं म्हणजे कशा पद्धतीनं तुम्ही त्या प्रेझेंट करणार आहात?
सो बेसिकली सर, आम्ही राहायला आंबेगाव भागामध्ये, तिथं भारती विद्यापीठ असे अनेक कॉलेजेस असतील, अनेक अ, विद्यापीठ असतील. तिथं आम्ही बघतो की पोरं अ, हॉस्टेलमध्ये राहून ज्या पद्धतीने व्यसनं करतात, ज्या पद्धतीने लोक आहारी जात आहेत, ते त्यांच्या शरीराला व त्यांच्या फॅमिलीसाठी किती हानिकारक आहे हे सगळं पाहून, परत आपल्या पुण्यामध्ये जे काही केसेस चालू आहेत, <clears throat> बऱ्याच पब्स पार्टीजमध्ये आपल्याला जे काही ड्रग्ज सापडत आहेत, सो त्या सगळ्या गोष्टी डोक्यात ठेवून एक आम्ही विचार आणला की यावर्षी आपण फॅशन्सच्या माध्यमातून आपण, कारण मॉडेल्स बघतो, अनेक लोक मॉडेल्स, तुम्ही कपड्यांना तुम्हाला मॉडेल्स भेटतील, ज्वेलरीला भेटतील, पण आज आपण ड्रग्ज फ्री इंडिया यासाठी आपण ज्या मॉडेल्स तयार केलेल्या आहेत, जे अनेक विविध वेशभूषा या ड्रग्सचे दाखवणार आहेत आणि त्या माध्यमातून आपण लोकांना एक जनजागृती आपण करणार आहे आणि स- आपण एक अ, संदेश देतो आहे लोकांना की ड्रग्ज हा किती हानिकारक आहे आणि त्याच्यापासून आपण सुटका कसा घ्यावा, त्यासाठी आपला एक उपक्रम चालू आहे.
हॅलो, माझं नाव स्वप्नील चिंतामण गुडेकर. मी एक अभिनेता आहे आणि त्याचप्रमाणे मी राष्ट्रीय पातळीवरील एक खेळाडू देखील आहे. मी आता गेल्या बऱ्याच दिवसापासून मी अनेक मालिकांमध्ये निगेटिव्ह कॅरेक्टर मी साकारत आहे. परंतु मला एक सांगायला फार छान वाटतं आहे की मी रियान प्रोडक्शनसोबत जॉईन झालेलो आहे आणि त्यांनी मला एक इन्व्हाइट केलेलं आहे की एक स्किट करायची आहे जी ड्रग्ज फ्री इंडिया. कारण आज बाहेर बाहेरचे जे काही सिटीज आहेत त्या सिटीजमधनं पुण्यामध्ये फॉर एज्युकेशनसाठी येतात मुलं इथं. परंतु इथं आल्यानंतर आईवडिलांना माहीत नसतं की बाबा आपले लेकरं करतात काय. त्यांना फक्त एवढं माहिती आहे की मुलं आपल्या एज्युकेशनसाठी गेलेत किंवा जॉबसाठी गेलेत. परंतु इथं आल्यानंतर जर आईवडिलांनी जर खरं बघितलं तर त्यावेळेस माहिती हे संपते की मुलं ड्रग्सच्या, सिगारेट, वाईन, गांजा असे बरेचसे जे काही ड्रग्स आहेत हे याच्या आहारी गेलेले आहेत आणि जेणे ज्याच्यामुळे त्यांचं जे लाईफ आहे ते स्पॉईल होत चाललं आहे. आणि याच्यावरतीच जे स्किट आम्ही सादर करत आहोत त्या स्किटमध्ये आम्ही तेच दाखवायचा प्रयत्न करतो आहे की ह्यापासून कसं तुम्ही दूर जायला पाहिजे.
हेलो एवरीवन, मेरा नाम अंजलि है. मैं रियान प्रोडक्शन की ब्रांड एम्बेसडर हूँ और मैं रियान प्रोडक्शन से जुड़ के काफ़ी खुश हूँ. मुझे बहुत सारी अपॉर्चुनिटीज़ मिली है और मैं चाहती हूँ कि जो भी न्यू कमर्स है वो रियान प्रोडक्शन पे आए, रियान प्रोडक्शन से जुड़े. ये बहुत ही जेन्युइन शो है, यहाँ पे पार्शियलिटी नहीं होती है. यहाँ पे आपके टैलेंट को और आपके हार्डवर्क को जज किया जाता है. तो आप प्लीज़ आइए और ज्वाइन कीजिए और आप बहुत एंजॉय करोगे. तो best of luck for your future.
Ma'am, तुम्ही डिझायनिंगचं काम करताय, या प्रोडक्शनबद्दल काय बोलाल?
ॲक्च्युली ही जी आपली थीम आहे ड्रग्स फ्री इंडिया, यासाठी आपण ड्रेसेस जे तयार करणार आहोत अ, त्या ड्रेसमध्ये आपण मॅसेज देण्याचा हा प्रयत्न करतोय की जी यूथ आहे, आता जनरेशन आपली जे आहे, की त्यांना अ, नाही म्हणता यावं ड्रग्ससाठी. तर हाच संदेश आपण ड्रेसेसच्या थ्रू आपण अ, देणार आहोत. तर अ, नक्कीच ड्रेस खूप छान बनवलेले आहेत आणि खूप क्रिएटिव्ह आहेत आणि त्यातून आपण तो मेसेज नक्कीच मला वाटतं की समाजापर्यंत पोहोचेल.
अ, या संपूर्ण शोमध्ये अ, आपलं काय रोल असणार आहे ma'am?
Okay, so I am a designer from National School of Silks Foundation और जैसा हमारा हमेशा का एक you know motive रहता है दैट हम जो है स्टूडेंट्स को, न्यू डिज़ाइनर्स को एक अपॉर्चुनिटी दे सकें, एक न्यू प्लेटफॉर्म दे सकें. सो बेसिकली हमारा रोल ये है that we are going to give a great show with like three themes completely created by the students, fashion designers from our institute, National School of Skills Foundation, uh, जहाँ पर मैनेजमेंट और फैकल्टी के अंडर ये पूरा you know the entire collection has been made. And coming from a Drugs Free India collaboration with Riyan Productions, we are actually getting the youth from Drugs Free India to a good creative part of their life. Thank you.
हॅलो एव्हरीवन, मी रुणाली कुंभारे. मी last year Maharashtra fashion super model season one याची फर्स्ट रनरअप होती आणि मी तो शो बघितला लास्ट इयर. तो खूप जास्त म्हणजे मला खूप आवडला आणि त्याचं विनर होणं is like impossible. तर यावर्षी मला एक अपॉर्च्युनिटी दिली आहे माझ्या बॉसनी, रेश्मा मॅमनी, to be a show stopper, जिथे मी पूर्ण ड्रगवाली जी थीम आहे ती रिप्रेझेंट करायला ॲज अ शो स्टॉपर. मी स्वतः एक I T employee आणि मी बघितले की how mental depression, work प्रेशरनी किती लोक म्हणजे ड्रगच्या आहारी जातात आणि ते मला रिप्रेझेंट करायला मिळत मिळत आहे रियान प्रोडक्शन्समुळे. I am very grateful and thankful to Ahan sir and Riyan ma'am. Thank you so much for this opportunity.
A, Riyan प्रोडक्शनच्या माध्यमातून जर आपण पाहायला गेलं तर मॉडल फॅशन शो आहे. वेगवेगळ्या अ, ग- स- अ, शहरातून इथे मॉडेल्स येणार आहेत आणि त्यांनी जी थीम राबवलेली आहे ड्रग्स फ्री इंडिया, म्हणजे डिप्रेशनच्या नावाखाली ड्रग्सच्या आहारी जाणं, मग त्यामध्ये ब- वेगवेगळे ड्रग्स आहे, गांजा आहे, आम्ही अ, जे काही आपण समाजामध्ये बघतो, खरंच हे कौतुकास्पद यांनी जे काही रियान प्रोडक्शननी जे काही अ, म, कार्यक्रमामध्ये जे काही थीम घेतलेले आहे, खरंच ते अ, कौतुकास्पद आहे आणि प्रत्येकाने हा कार्यक्रम पाहायला यावं असं आव्हान अ, त्यांच्या फाउंडर रेश्मा पाटील करतायत. मी सतीश राठोड, ब्युरो चीफ, कॅमेरा पण कॅमेरा पर्सन स्नेहा कुलकर्णीसह धन्यवाद.
आपण हा रिपोर्ट पूर्ण पाहिल्याबद्दल शतशः धन्यवाद.